अरे, भाजप म्हणजे सत्तेसाठी काही करेल, काही पण करेल, कुठल्याही थराला जाईल.
आता हे सिद्ध झालंय की महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांना आणि केंद्रात नरेंद्र मोदींना जनतेने निवडून दिलं नाही तर निवडणूक आयोगाने निवडून दिलंय. अंधभक्तांच्या हातावर लिहिलं पाहिजे, आमचा CM PM vote चोर आहे. निवडणूक आयोगावर लोक आता थुंकतील, इतकी वाईट अवस्था निवडणूक आयोगाची झाली आहे. देवेंद्र फडणवीस हे निवडणूक आयोगाचे सफाई कर्मचारी आहेत. म्हणजे निवडणूक आयोगाने तिकडं घाण केली की लगेच ती घाण साफ करायला फडणवीस येतात. पंकजा मुंडेंचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. पंकजा मुंडेंनी भर सभेत फडणवीसांचं पितळ उघड केलं होतं. तो व्हिडिओ नीट ऐका.
सगळ्या देशातून लोक आलेत, 90,000 लोक आले देशातून. बघितलं भाजपचं काम काय, गडबडच आहे, साधं नाही. सगळे बघायलेत राज्यात काय चाललंय.
निवडणूक आयोग पळत का आहे हा खरा मुद्दा आहे. गेल्या आठवड्यामध्ये गुरुवारी राहुल गांधींनी आपल्या 1.5 तासाच्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. त्या दिवसापासून आजपर्यंत निवडणूक आयोग मूळ मुद्द्यापासून पळतोच आहे हे लक्षात घ्या. पण राहुल गांधींनी जे मूळ मुद्दे मांडले त्याचं काय? त्यांनी 1 लाखाहून अधिक मतं बोगस आहे असं तपशिलासकट दाखवलेलं आहे. निवडणूक आयोगाने त्याला उत्तर देण्याचा प्रयत्नही केलेला नाही. निवडणूक आयोगाचा घोषा एकच चाललेला आहे की राहुल गांधींनी ॲफिडेव्हिट करून द्यावं. ॲफिडेव्हिट केल्याने काय फरक पडणार आहे? कायदेतज्ञांच्या मते निवडणूक आयोग केवळ वेळ काढण्यासाठी राहुल गांधींना ॲफिडेव्हिट करा, शपथपत्र करा असं सांगतोय. कारण निवडणूक आयोगाचा दस्तऐवजच तपासलेला आहे. राहुल गांधींनी काही स्वतःचा दस्तऐवज तयार केलेला नाहीये, त्यांनी स्वतःचे डॉक्युमेंट्स दिलेले नाहीयेत. त्यामुळे निवडणूक आयोगाला जर खरोखरच प्रामाणिकपणे तपासायची इच्छा असेल, त्यांनी राहुल गांधींच्या आरोपामध्ये खोलात शिरून तपासणी करायला हवी. पण ते करायला तर निवडणूक आयोग तयार नाहीये. निवडणूक आयोगाची विश्वासार्हता राहुल गांधींच्या आरोपामुळे उद्ध्वस्त झालेली आहे. नुसता हाच मुद्दा नाहीये वोट चोरीचा आहे, लक्षात घ्या. दुसरा मुद्दा म्हणजे बिहारमधल्या मतदार त्या याद्यांची जी तपासणी होते, जे रिव्हिजन होते, त्यामध्ये मोठे घोळ बाहेर येत आहेत. यामध्ये 65 लाख मतदार कापले गेलेले आहेत. म्हणजे बिहारची निवडणूक आता तोंडावर आलेली आहे आणि निवडणूक तोंडावर आली असताना 65 लाख मतदार तर तुम्ही मतदार यादीतून कापणार असाल तर त्याला गंभीर अर्थ प्राप्त होतात. आज महाराष्ट्रात सुद्धा उद्धव ठाकरेंनी आंदोलन केलं. त्यांनी आपल्या भाषणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख चीफ मिनिस्टरच्या ऐवजी थीफ मिनिस्टर असा केला म्हणजे महाराष्ट्रातली निवडणूक सुद्धा चोरली या महायुतीने, हा सुद्धा आहे. जर उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे लोक महाराष्ट्रातली निवडणूक चोरली या मुद्द्यावर जनतेकडे जातील तर त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळेल, याविषयी माझ्या मनात कोणतीही शंका नाहीये. महादेवपुरामधले पुरावे जे आहेत हे एका दिवसात 8 दिवसात मिळालेले नाहीत. त्यासाठी राहुल गांधींच्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते 6 महिने खपलेले आहेत. जिथे एका खोलीमध्ये 60-60 मतदार दाखवलेले आहेत तिथे जाऊन यांनी तपासलेलं आहे. अशीच तपासणी महाराष्ट्रात विविध मतदारसंघात करावी लागेल. खोटे मतदार कुठे आहेत ते शोधावे लागतील. जर विरोधी पक्ष एवढ्या चिकाटीने काम करेल आणि हा जर मतदार घोटाळा बाहेर काढेल तर निवडणूक आयोगाला या सर्वाची दखल घ्यावी लागेल. आपण सर्वोच्च न्यायालयाकडून सुद्धा फारशी अपेक्षा करू शकत नाही, हे मागेही मी तुम्हाला सांगितलं होतं. याचं कारण सर्वोच्च न्यायालय काही सरकार विरोधी भूमिका घेण्याबद्दल प्रसिद्ध नाहीये. त्यामुळे राहुल गांधींनी जी भूमिका घेतलेली आहे की आता जनतेकडे जाऊया, आता रस्त्यावर उतरूया आणि घरोघरी जाऊन हे आंदोलन करूया आणि लोकांना सांगूया की हे आंदोलन राजकारणाबद्दल नाही, हे आंदोलन तुमचा मताचा अधिकार जो आहे, या देशामध्ये प्रत्येक माणसाला एक मत मिळालेलं आहे घटनेनुसार, हे मत, या मताचं संरक्षण करण्यासाठी हे आंदोलन आहे. उद्या जर हजारो लोक निवडणूक आयोगाच्या इमारतीबाहेर जमले आणि जाब विचारला तर मला आश्चर्य वाटणार नाही. राहुल गांधींनी या देशातली लोकशाही वाचवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. निवडणूक आयोगाने अनेक अडचणी आणल्या, निवडणूक आयोगाने डिजिटल वोटर्स लिस्ट दिल्या नाहीत, तरी सुद्धा त्यांनी फिजिकल वोटर लिस्ट घेऊन त्यातून हा घोटाळा शोधून काढलेला आहे. एका विधानसभा मतदारसंघात 1 लाख बोगस वोटर्स, अशी पडताळणी देशभरात व्हायला हवी. आणि मग लोकसभा निवडणुकीत मोदींनी निवडणूक चोरली का, महाराष्ट्रामध्ये फडणवीस आणि त्यांच्या महायुतीने निवडणूक चोरली का, यावर आपण निर्णय घेऊ शकू. माझी जर खात्री आहे महाराष्ट्रातली निवडणूक तर चोरली गेली आहे, मी निवडणूक झाल्यापासून हे बोलतोय. पण आता राहुल गांधींनी सज्जड पुरावा दिलाय आणि मला एवढंच सांगायचं आहे की राहुल गांधींनी जे आक्षेप घेतले आहेत ना, ते निवडणूक आयोगाबद्दल घेतले आहेत. फडणवीस कोणीही नाहीत, फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ते निवडणूक आयोगाचे पदाधिकारी नाहीत, निवडणूक आयोगाचे प्रवक्ते नाहीत, निवडणूक आयोगाचे जनसंपर्क अधिकारी नाहीत. त्यामुळे मूर्खासारखी त्यांनी उत्तरं देऊ नयेत की राहुल गांधींच्या डोक्यातली चीप हरवली आहे वगैरे. त्यावरून ना त्यांच्या मनातला चोर दिसतो हे लक्षात घ्या. फडणवीसांच्या मनामध्ये चोर आहे आणि तो चोर फडणवीसांना सांगतोय की होय, तुम्ही निवडणूक चोरलीत, म्हणून ते राहुल गांधींना अशी उत्तरं देत आहेत उर्मटपणे. आणि निवडणूक आयोगाने ज्या प्रश्नांची उत्तरं द्यायची त्या प्रश्नांची उत्तरं द्यायला भाजपचे नेते पुढे येत आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, माझा निवडणूक आयोगावर किंचितही विश्वास नाही. हे निवडणूक आयोगाने शोधता कामा नये. याचं कारण जो गुन्हा घडलेला आहे त्यामध्ये निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्ष दोघंही सामील आहेत. राहुल गांधींचा आरोप असा आहे की निवडणूक आयोग आणि भाजप यांच्या संगनमताने हा गुन्हा घडलेला आहे. मुद्दा असा आहे, ही जर निवडणुका चोरणारी टोळी आहे निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्षाची, तर या टोळीला शिक्षा कोण देणार आहे? इथे राहुल गांधींना शपथपत्र करायला सांगतायत बेशरम लोक. माझं तर म्हणणं आहे, म्हणजे काल शीतल सिंग नावाच्या दिल्लीच्या ज्येष्ठ पत्रकारांनी असं सुचवलं की या निवडणूक आयोगाविरुद्ध देशभर आंदोलन उभं राहायला हवं. मला आश्चर्य याचंच वाटतंय की एवढा गंभीर आरोप निवडणूक आयोगावर झालेला आहे निवडणुका चोरल्याचा, आणि देशामध्ये उद्रेक का होत नाहीये? देशातल्या नागरिकांना याचं गांभीर्य कळत नाहीये? निवडणूक आयोग आणि भाजप यांच्या संगनमताने आपल्या देशातल्या घटनात्मक लोकशाहीची अंत्ययात्रा काढण्याचा हा प्रयत्न चालू आहे, जो महाराष्ट्रात, हरियाणामध्ये आणि लोकसभा निवडणुकीतही काही प्रमाणात यशस्वी झालेला दिसतोय. मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्हाला संताप नाही? आपला जर मतदानाचा अधिकार, एक व्यक्ती एक मत, हा जर अमूल्य असेल तर त्या मतदानाच्या अधिकाराशी खेळणाऱ्या निवडणूक आयोगावर आपण नागरिक म्हणून आक्षेप घेतला पाहिजे, या आयोगाचा निषेध केला पाहिजे. हा, आता राहुल गांधींनी काय केलं पाहिजे? अनेक लोक सुचवतायत त्यांनी सुप्रीम कोर्टात जायला पाहिजे. आणि काय करायला पाहिजे मला सांगा. सुप्रीम कोर्टात आजपर्यंत सरकार विरोधी जे खटले गेले, राफेलचा खटला असेल, इतर इलेक्टोरल बॉन्डचा खटला असेल, यामध्ये काय झालं? सुप्रीम कोर्टाने असे काय दिवे लावले? या देशातली बहुसंख्य न्यायव्यवस्था ही सत्ताधाऱ्यांची बटीक झालेली आहे हे लक्षात घ्या. जसा निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांचा गुलाम झालेला आहे, तशी न्याय प्रणाली सुद्धा सत्ताधाऱ्यांची बटीक झालेली आहे हे म्हणावंच लागतं. तुम्ही कंटेम्प्ट करा, तुम्ही आम्हाला तुरुंगात पाठवा, तुम्ही काही आम्हाला शिक्षा करा, पण हे सत्य सांगावंच लागणार की या देशातले बहुसंख्य न्यायाधीश हे सत्ताधाऱ्यांचे बटीक झालेले आहेत.